हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? Good evening. तर मी आले सासरी हरभऱ्याची भाजी खोडायला. आयुष्यात पहिल्यांदा मी हरभऱ्याची भाजी खुडली. शेतात आले मी सासरी. प्रत्येक वेळेस मी माझ्या माहेरचे ब्लॉग बनवत असते, पण आज मी छोटासा मिनी ब्लॉग सासरी बनवत आहे. लातूरपासून जवळच 15 मिनिटाच्या अंतरावर माझी सासरवाडी आहे आणि माझ्या सासरच्या शेतात मी भाजी खुडायला आले. कारण माहेरी प्रत्येक वेळेस मी ब्लॉग बनवते, कारण माहेरी बघायला कोणी नसल्यामुळं माहेरी मला जावं लागते शेताकडे, पण सासरी सासू सासरी बघतात, त्याच्यामुळे सासरी काही जास्त लक्ष द्यायची गरज नाही. आणि हरभऱ्याची भाजी सर्वांनाच आवडते. तर बघू शकतात ही माझी सासरची शेती आहे. हरभऱ्याची भाजी कशी आली बघा. हरभरे पेरलेले कशी आली बघा. तर मी असं का बांधले, तर माझे सासरे म्हणले की तोंडाला बांध, कारण ते हरभऱ्याची भाजीची जी आंबा आहे ते तोंडात गेली की घशामध्ये दुखते आणि सर्दी होती. त्याच्यामुळे मी भीतीनं पटकन बांधलं, कारण मला सहन होत नाही. पहिल्यांदा भाजी खुडली, तर माझ्या मुलांना पण भाजी खूप आवडते. आणि माझी जाऊबाई येतात, ती पण मला भाजी खुडू लागते, तिला शेतातलं सगळं काम येते, तर मला नाही जमत. तिनं मी यायच्या आधीच खुडलेली होती भाजी, मी आल्यास थोडी खुडली. तिनं पण म्हणजे मला तोंडाला बांध, तुला सवय नाही आणि पूर्ण तुझ्या घशामध्ये दुखल ते आम जाती. आम्ही सख्या मावस बहिणी सख्या जावा आहेत. माझ्या मोठ्या मावशीचीच मुलगी म्हणजे माझी मावस बहीण आणि इकडं आम्ही सख्या जावा. तर माझी जाऊ खूप स्वभावाने चांगली आहे, पण मी तिला कधी जाऊ मानतच नाही, कारण माझी मावस बहीण असल्यामुळं मी तिला आवाजावं बोलत नाही. म्हणजे जाऊ असं वाटतच नाही मला, असं बहिणीचं नातं आहे ना, मावस बहिणीचं नातं असल्यामुळे मी तिला ताईच म्हणते, ये ताई, बस ताई. सकाळी तिचा कॉल आलता मला, हरभऱ्याची भाजी खुडायला आली, येतीस का? मी यायच्या आधीच तिनं खुडून ठेवली होती. मी थोडीशी खुडली, कारण मला सवय नाही म्हणली, तिच्या हाताला आंबीनं ती छोटे छोटे सुराख पडतील म्हणजे, पण तिला सवय आहे, ती शेतात बघती सगळं.
आता मला टेन्शन आलंय की माझ्या घशात दुखेल का, काय होईल बघू उद्या. नाही धुतला अजून. तर माझी ताई, तिनं स्टॉल बांधलाय चेहरा दिसेल म्हणून. बघितलं का? माझी जाऊ खूप काळजी घेते, कारण आम्ही सख्या मावस बहिणी सख्या जावा असल्यामुळं. कारण माझी मावशी पण वारली, आई पण वारली माझी. आम्ही दोघी खूप एका विचारानं राहतो. आम्ही जावा जावा समजतच नाही, ते एक मैत्रिणीसारखं राहतो. तर बघा, तिनं हरभऱ्याची भाजी माझ्यासाठी खुडून ठेवली. खूप काळजी घेते ती माझी. आणि ती पण जॉब करते, ती पण अंगणवाडीची टीचर आहे, कार्यकर्ता. दोघींना पण जॉब आहे आम्हाला. काय करायली? तर असा मी आज छोटासा मिनी ब्लॉग बनवलाय, कसा वाटला? तर मी सासरी, सगळ्याला वाटत असेल की ड्रेस घातला, सासरच्यांना काही माझा प्रॉब्लेम नाही. आणि संध्याकाळी मी ते हेच काय म्हणते ते गटोडं काय ते हरभऱ्याच्या भाजीचं कसं साडी घेऊन कसं बसणार म्हणून माझी ताई म्हणली, जाऊबाई म्हणली की नाही, या ड्रेसवर काही होत नाही म्हणली. आणि सासू सासऱ्याला पण माहिती आहे, ती समजून घेते, कारण गाडीवर बसल्यास ती चाकात मध्ये ती साडी जाईल म्हणून त्यांनी म्हणले नको. फौजी साहेबांनी मला इथं सोडलं, फौजी साहेब गेलेत मित्राकडे. तर हे माझं सासर, सासरची आणि फौजी साहेबांनी ही शेती घेतलेली आहे. कसं वाटलं बघा, ही कशी हरभऱ्याची भाजी आली आमची. हरभऱ्याची भाजी नाही, आमच्या हरभऱ्याची झाडं कशी आलीत बघा, ही छान छान आलेत. खूप दिवसांनी मी सासरी आले. हे आंबे आंबे खूप गोड आहेत. हे आंब्याची झाडे माझ्या सासऱ्यांनी लावले. ते लय गोड आहेत हे आंबे. आले मी, थांब. फौजी साहेबाला आता कॉल करते मी. तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला? आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला सांगा माझा. तर हरभऱ्याची भाजी किती खुडली दाखवते मी. बांधून ठेवली, आता बांधून ठेवली. तर बाय बाय, मी चालली आता लातूरला. अगं ठेव, मी शेतकरीन वाटाय पाहिजे आ. तर मग बघा माझ्या ताईनं कसं ठेवले. तर म्हणजे मी एक फौजीची बायको एक शेतकरीन वाटली पाहिजे ना, म्हणून तिला म्हणलं ठेव. हे असं ह्याला गटोडं म्हणतात. आता काढू का स्टॉल ग? आता स्टॉल काढला तरी काही प्रॉब्लेम नाही, नाही तर ते आमनं घशात जातीन, घसा दुखतो म्हणून. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा हरभऱ्याची भाजी तोडली.
बघायचे आज आज शेतात पहिल्यांदा काम केले मी. काम म्हणजे मी चारानेच केले, बाराने तर माझ्या ताईनंच काम केले सगळं. खुडून दिली तिनं, तिला माहिती आहे मला सवय नाही. अजून पुढे एक गटूड आहे, दोन्ही कसं घ्यायचं मग डोक्यावर म्हणून ताई घ्यायला लागली. मी फक्त व्हिडिओ पुरतं घेतलं होतं. <laughs> व्हिडिओ लोकांना वाटेल बघा किती काम करायला. हम तो चले परदेश, परदेशी हो गए. हे कुठं जाऊन बसले की बघा आता.